नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओस शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा एप्रिल महिन्यात हरभऱ्याच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? चला या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला पाच हजार शंभर रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर मागणी पुरवठ्याचा विचार केला तर या ठिकाणी मागणी ही आपल्याला स्थिर दिसत असली तरी पुरवठा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतोय. याच्यामुळं बाजारभाव आहे त्या परिस्थितीत राहू शकतात. परंतु आपल्याला या परिस्थितीमध्ये एक मुद्दा जो जमेचा आहे तो लक्षात घ्यावा लागेल की एप्रिल महिन्यात सरकारकडून हरभऱ्याची खरेदी ही मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे आणि कुठेतरी याच्यामुळं हरभऱ्याच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार मिळू शकतो. या आधारामुळे हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला एप्रिल महिन्यात पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान पोहोचताना दिसेल. म्हणजे किंबहुना जर सगळं काही व्यवस्थित घडलं तर हरभऱ्याचा बाजारभाव हा जास्तीत जास्त पाच हजार सहाशे ते पाच हजार सातशे, म्हणजे आपल्याला जर हरभरा हा हमीभावापेक्षा एखाद दुसऱ्या वेळी वर गेला तर आश्चर्य वाटायला नको. परंतु हरभऱ्याचा भाव हमीभावाच्या वर काही टिकणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवून हरभरा विक्री करण्याचा निर्णय आपण घ्यावा हीच आपणास विनंती. परंतु जून जुलै महिन्यानंतर मात्र हरभऱ्यात चांगलीच तेजी येणार याबद्दल शंका उपस्थित करणं चुकीचे, कारण असं घडण्याची आहे दाट शक्यता. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडलाच असणार लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.